मैदान चालू आहे वळई या ठिकाणी, तालुका माण, जिल्हा सातारा. आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 30 गट पळालेत आणि त्या 30 गटामधील मी तुम्हाला 1 ते 10चे निकाल मागच्या व्हिडिओमध्ये बघा, ते सांगितलेले आहेत. आता निकाल सांगतो मी तुम्हाला 11 ते 30मध्ये कोणती बैल सेमीसाठी पात्र झाले. चला बघूया. गट क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कर्जत टेंबरे बारामती नीरा वागड या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बारामतीकरांचा गोविंदा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नंद्या. सुंदर अशी गाडी पळाली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 12चा निकाल आहे. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली घाडगेवाडी झरे विटा या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. आंबोडेकरांचा सर्जा पळाला आणि मुरुमकरांचा आदत किंग महाद्या पळाला. सुंदर अशी गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा यांना. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी वरकोटीकरांचा भिवऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नाशिककरांचा आशिक. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सोनू मोनू कुसूर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शिरसवडीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला वांगीकरांचा बाब्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे चिम्या ड्रायव्हर यांनी. सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी माणगंगा एक्सप्रेस सैतान पळाला आणि त्याच्यासोबत पळाला 5G. सुंदर अशी गाडी सैतान आणि 5Gची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी कोरेगावकरांच्या मैदानाचं हिंदकेसरीच्या मैदानात झालं. त्या मैदानामध्ये 1 नंबरचा हिंदकेसरीचा मानकरी ठरलेला असा हा धामणेरकरांचा 855 हिंदकेसरी स्वराज पळाला. सुंदर अशी गाडी स्वराजची सेमीसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा स्वराजला. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी तरंगफळ या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. 1555 वादळ आणि त्याच्यासोबत पळाला तरंगफळकरांचा चिक्या, आदत चिक्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 18चा निकाल आहे. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अंजली काळे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. त्यांचाच अर्जुन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 19चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लेंगरेकरा विनायक शेठ लेंगरे यांचा रेहमान पळाला आणि त्याच्यासोबत रेहमानसोबत ब्लॅक टायगर माऊली पळाला आदतमधला. सुंदर अशी गाडी ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांनी सेमीसाठी पात्र केली. खूप साऱ्या शुभेच्छा.
गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कचरेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठल माळशिरसकरांचा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग रेहमान. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 21मध्ये अटी आणि तटीचा सामना झाला आणि त्या सामन्यामध्ये सुंदर अशा दोन्ही गाड्या ज्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत, तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आणि तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी, या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे गट क्रमांक 21मध्ये. गट क्रमांक 22चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी वांगी सांगली पोलीस या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. चिक्याची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 23चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी फोंड शिरसकरांचा गावचा साज पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. बुलेट आणि दैवांची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 24चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी विसापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विसापूर म्हणजेच कार्तिकच्या धावणीचा आदत पवन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सम्राट. सुंदर अशी गाडी आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी सेमीसाठी पात्र केली. 25चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गडसिंदी यांचा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 26चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी फायर आणि राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 27 गट क्रमांक निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी स्वरा विजय मदने यांचा सुंदर आणि बावऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी भैया ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 28चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गंगोतीकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 29चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी विलास माने यांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आणि 30चा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. नक्कीच आता तुम्ही बघितलं, हे होते निकाल. धन्यवाद.